करतो की आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा अभिष्ट चिंतनाचा हा जो कार्यक्रम चाललेला आहे त्याचे सर्वांचे प्रमुख आपले नेते सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री तथा पालक धाराशिव आणि सोलापूर, काय ते जवळपास तेच म्हणायचं, काय अडचण नाही. आदरणीय विजयकुमार मालक देशमुख, राणादादा पाटील साहेब, आमदार तुळजापूर, माजी राज्यमंत्री श्री संताजी चालुक्य, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय नितीन काळे कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष खंडेराव चौरे साहेब, राजेसाहेब निंबाळकर, जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा नंदाताई पानपुडे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट खरसाडे, तालुका उमाकांतजी गोरे, ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, जहीर चौधरी, बाबासाहेब जाधव आणि सुखदेव टोनपे, इतर स्टेजवरील सर्व मंडळी. आता सगळ्यांचेच नाव घेणं शक्य नाही, ते काम आदरणीय गोरे साहेब करतील, ते आमचं काम नाही. आणि ज्याचं कोणाचं नाव असेल, ज्याला कोणाला काय असेल तर त्यांनी यादी देणाऱ्याला हसाडावं, मला अजिबात काही देऊ नये, ती या ठिकाणी मी करतो. मी काय झालं आवाजाला, आवाजावाले, तर सुजित सिंह ठाकूर साहेबांच्या बद्दल, छोट्या मोठ्या पदाबद्दल, पुन्हा कुणाला सहकार्य करा याच्याबद्दल, तर प्रामाणिकपणे राजाभाऊ राऊत साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की मला देवेंद्रजी फडणवीसकडे घेऊन जाताना एक वेळी सुजित सिंह ठाकूर साहेबांनी मदत केली. विजय मालक आज पाचव्यांदा आमदार आहे, राज्याचे कॅबिनेट मंत्री राहिलेले, ते जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले, त्यांनी सुद्धा सुजित साहेब आणि मी सुद्धा नाव घेतो, मी जे बीड, धाराशिव आणि लातूर या 3 जिल्ह्यातून निवडून आलो, वाटा कोणाचा असेल तर तो सुजित ठाकूर साहेबांना. ते मला कबूल करावं लागेल, कारण जी जागा भारतीय जनता पार्टीची फक्त डिपॉझिट जप्त होण्यासाठीच लढलेली होती, आजपर्यंत सगळ्या जागा आम्ही निवडून पराभूत नाही झालो, डिपॉझिट जप्तीसह आमचं डिपॉझिट जप्तच. गोपीनाथरावांनी फॉर्म भरायचा, उमेदवार संजय निंबाळकर फिक्स ठरलेले उमेदवार, गोपीनाथरावांनी भाषण करायचं. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची जागा निवडून आली पाहिजे, आमच्या जागेचं डिपॉझिट गेलं म्हणून समजा. एक वेळा आरटी जिजा होते मला वाटतं, आरटी जिजा देशमुखांना उमेदवारी दिली, म्हणलं निदान अशोक शेठ सामंत साहेबांना दिली, म्हणजे किमान उमेदवार बदलून तरी फरक पडत. पण आमची परंपरा अजिबात खंडित झाली नाही, आमची परंपरा डिपॉझिट जायचीच राहिली. परंतु जे 3 जिल्ह्यामध्ये म्हणजे मला राजाभाऊंनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे, मालकांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक माणसाने सहकार्य केलं आणि विशेषतः धाराशिव जिल्ह्याने जास्त सहकार्य. सर्व पक्षीय कॅन्डिडेट झालो मी, सगळ्यांनी मला मदत केली. त्याच्यामध्ये जो जोड लावायचा असतो ना, फेविकॉलचा जोड, ये फेविकॉल का जोड है टूटेगा नहीं, तसा तो फेविकॉलचा जोड जर कोणी सांधला असेल तर तो सुजित सिंह ठाकूर साहेबांनी सांधला, हे नम्रपणे या ठिकाणी मी कबूल. छोटे मोठे काम सुजित सिंह ठाकूर साहेबांचे सांगणार नाही, कारण त्यांच्या नावातच सुजित सिंह आहे. सु म्हणजे सुरेख जीत आहे, सुरेख जीत आहे. असं हे व्यक्तिमत्व. या माणसाची छोटी मोठी कामं सांगणं हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अपमान होईल असं मला वाटतं. परंतु या देशामध्ये राम मंदिर बनवायच्या बाबतीत 1984ला 2 खासदारावर आलेली आमची पार्टी ही अंत्योदयाच्या ध्यास घेऊन पुढे आलेली पार्टी. 80 सालापर्यंत आमची पार्टी नव्हती, तोपर्यंत जनसंघ होता आणि जनसंघासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं 80 पर्यंत सुद्धा ना, अगदी तरुणपणात मला वाटतं आणीबाणीच्या काळात सुद्धा सुजित सिंह ठाकूरांनी काम केलेलं आहे. आणीबाणीच्या काळात, ज्या काळात इंदिरा गांधी काँग्रेस पक्षाच्या विरोधात नाव जरी घ्यायचं म्हणलं तरी भीती होती, त्या काळात सुद्धा प्रमोदजी सुजित सिंह ठाकूरांनी काम केलेलं आहे हे मी माझ्या स्वतःला मला माहिती. सगळ्यात मोठं काम जर सुजित सिंह ठाकूरांचं कोणतं, तर लालकृष्ण अडवाणींनी मंदिर वही बनाएंगे ही जी संपूर्ण भारतभर जो दौरा काढला होता, महाराष्ट्राची रॅली आणि त्याची संपूर्ण जबाबदारी कोणावर होती तर सुजित सिंग ठाकूरांवरती होती. जी रॅली या देशाला एका वेगळ्या दिशेनं घेऊन गेली, त्या संपूर्ण रॅलीचं पूर्ण नियोजन, आणि कोणतं नियोजन मी आता म्हणला ना, याला मदत कर, त्याला मदत कर, त्याला मदत कर. रस्त्याच्या कडेने आपण जातो, ज्वारीची कणसं चांगली दिसली की आमची माणसं काय कणीस आहे, काय ज्वारी भरली, मोठी ज्वारी. परंतु रस्त्याने जाताना आम्ही ज्वारीचं वर्णन करतो, पण ते ज्वारीचं चांगलं कणीस येण्यासाठी एका दाण्याला जमिनीच्या आत गाडून घ्यावं लागतं. गाडून घेणारी ती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, ती सुजित सिंह ठाकूर यांचं. फक्त सतरंजाच उचलायचे ह्या माणसाच्या वाट्याला. आयुष्यामध्ये 35 वर्ष राजकारण, 6 वर्ष MLC, याच्या पलीकडचा मान मला वाटतं त्या माणसाच्या वाट्याला आला नाही. पण 6 30 वर्ष पार्टीच्या सतरंजा उचलण्याचं काम जर कोणतं, कारण लालकृष्ण अडवाणींचा दौरा म्हणजे काय, दौऱ्याचे हेड म्हणजे पुढं जा, त्या गावात टाका, कार्यकर्ते गोळा, बाबा हो इकडं या, त्या इकडं जा. लालकृष्ण बीडमध्ये आले तर ह्यांनी अंबाजोगाईला जायचं, अंबाजोगाई पोहोचले की लातूरचं झालं की ह्यांनी धाराशिवला टाकायचं, याच्या पलीकडे दुसरं काय वाटायला आलं. गोपीनाथरावांची संघर्ष यात्रा असेल, सतरंजा कुणी टाकायच्या, सुजित सिंह ठाकूर. दुसरं काम भारत उदय, मला वाटतं भारत उदय एक मोठा कार्यक्रम नंतरच्या कालावधीत झाला, त्या भारत पूर्ण जबाबदारी ही सुजित सिंह ठाकूर साहेबांच्या वरती त्या ठिकाणी दिली होती. नंतर साहेबांच्या नंतर प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेस Devendra Fadnavis झाले, Devendra Fadnavis आंच्या सुद्धा संपूर्ण राज्यातल्या दौऱ्याच्या बाबतीमध्ये प्रमुख पद कोणाकड, तर ते सुजित सिंह ठाकूरांना. म्हणजे तिथेही मी जे म्हणतो तेच उचलायचं काम त्या ठिकाणी त्यांच्या वाट्याला आलं. मोदीजींचा 2014चा अच्छे दिन आने वाले हैं. म्हणजे एकदा अच्छे दिन जर मोदीजी म्हणाले तर समोरचे 2.5 लाख लोक म्हणायचे आने वाले हैं. त्या दौऱ्याचं सुद्धा प्रमुख पद मला वाटतं सुजितसिंह ठाकूर साहेबांकडेच होतं. सगळे पुढचे दौरे, संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी सुजितसिंह ठाकूर साहेबांच्या वरती त्या ठिकाणी झाली. आणि त्यांचं कोरोना काळातलं काम, कोरोनामध्ये त्रास झाला, त्रास झाल्याच्या नंतर अंगावरती आलं, दुखणं, सोलापुरामध्ये ॲडमिट झाले, तिथून उचलून मुंबईला नेलं. अति आणि कार्यकर्त्याला सांभाळणारा कार्य मेन नेता कोण असावा, कसा असावा, तर मला वाटतं Devendra Fadnavis साहेबासारखाच असावा, दुसरा कोणी नसावा. कोणाला बी काही अडचण येऊ द्या, कोणत्या कार्यकर्त्याच्या जीवितावर धोका जाऊ. आज जे आपण 58 वर्ष पूर्ण होऊन 59व्या वर्षामध्ये ते प्रवेश करताय, या प्रवेश करण्यामध्ये जर त्यावेळेस थोडं तरी दूर दुसऱ्या माणसाचं झालं असेल, पण Devendra Fadnavis आंचं झालं नाही. इथून लिफ्टने म्हणले चल तुला उचलून मी मुंबईला नेतो, मुंबईच्या सगळ्या टॉप त्या हॉस्पिटलला नेलं. म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हा माणूस दिसतो. भारतीय जनता पार्टीचे आज 134 जागावरती चालली, 200 आमदार, 2/3 मेजॉरिटी आमच्या पक्षाला मिळाली. त्याचं कारण काय? या तमाम चेहऱ्याकडे बघतो, अरे Devendra Fadnavis एक चेहरा आहे, इमानदार आहे, याच्याकडे महाराष्ट्र दिला पाहिजे. या प्रमुख मागणीमुळं, म्हणजे प्रमुख भावनेतून लोकांनी आमच्या बरोबर घड्याळ निवडून दिलं, आमच्या बरोबर बाण हल्ला, अजिबात मागं पुढं बघायचं नाही. मग बाणाला बाण, अरे घड्याळाला आमच्या लोकांनी मत देऊ शकतात का? तरी हाणले ना, या बारीने हाणले, घड्याळ बी हाणलं, बाण बी हाणला, एकनाथ शिंदे साहेबांचा बाण हाणला नाही. तसे बाणाची आमची जरा जुनी दोस्ती, कारण आम्ही सुजित सिंह ठाकूर साहेब आम्ही 97 करतो, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असताना पासून मी त्यांना पाहिलं. आणि 99ला मी ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस मुंडे साहेब, मी आणि सुजित सिंहजी आम्ही एकत्रित काम करायचो. पार्टीच्या तासन तास बसायचो, कारण विरोधी पार्टी. दिल्लीमध्ये पाऊस पडला रे पडला, आम्हाला सांगायचं आज तीन छत्र्या उघडल्याच पाहिजे, आम्ही लगेच छत्र्या उघडायचो.
370 कलम रद्द झालंच पाहिजे. लगेच झेंडा आता लगेच सुरू करायचं. ते कोणाच्या कृपेमुळं? तर सुजित सिंग ठाकूरांच्या. त्यावेळेस सुजित सिंग ठाकूरांकडेच दवाखाना. मुंडे साहेब सांगायचे, सुजित हे दौऱ्याचं बघ, तिकडं सांगितलंय प्रदेश म्हणजे केंद्रीय कमिटीने सांगितलंय मोर्चा चालू करा. लगेच मोर्चा, 15 असो 20 असो 25 असो काही बी असो. अहो 98 साली पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचं सीट निवडून आलं आमच्या बीड जिल्ह्यात. मुंडे राज्यमंत्री होते मला वाटतं जयसिंगराव गायकवाड पाटील, त्यांना राजीनामा देऊन खाली पाठवलं. आम्ही आमच्याच मतदारसंघात गेलो, कुणीच आहे ना, आम्ही फक्त हातात कमळाचा झेंडा घेऊन आणि माग माणसंच नाही. मग आम्ही भरपूर वाजंत्री आणले, दापड्यावाले आणले. कोणत्या गारुड्याचा खेळ चाललाय का कशाचा खेळ चाललाय, मग माणसं बघायला आले. आम्ही झेंडा पडून भारतीय जनता पार्टीचा लोक 150 लोकांची सभा गोपीनाथराव मुंडेंनी, सुजितसिंह ठाकूर होते, स्टेजवरती 13 लोक होते, समोर 12 लोक बसले होते. मुंडे साहेब उठून म्हणले, स्टेजवरचा एक उतरा खाली समोर जा, म्हणजे होते ना आपण 12 होतो. सुजित सिंह सुद्धा होते त्या 12, मी पण होतो. आणि 13च्या समोर आमच्या गोपीनाथरावांचं भाषण, आणि भाषण असं जसं काय पुढं 13,000 गडी बसले असं करायची पाळी. आता सोनियाचे दिवस आले भारतीय जनता पार्टीला, अत्यंत चांगले दिवस आले. पण त्यावेळेस कार्यकर्ता सुद्धा मिळणं मुश्किल होतं. त्या काम केलं अशा पद्धतीचं या ठिकाणी आहे. 6 वर्ष विधान परिषदेमध्ये काही काळ मला वाटतं पक्षनेता म्हणून सुद्धा साहेबांनी काम केलं थोड्या कालावधीसाठी. आणि म्हणजे संधी मिळणार होती, ती मिळालेली संधी सुद्धा दरेकरांचं नाव आलं, मिळणार होते, जवळजवळ डिक्लेअर करायचं होतं, पण प्रवीण दरेकर साहेबांचं नाव द्यायचं, तरी सुद्धा आमचा माणूस काही म्हणला नाही. सिनियर लगेच गट नेता पद आमच्या वाट्याला. आमच्या मी म्हणलं ना, जमिनीत गाडून आणा, विरोधी पक्ष मिळालेलं सुद्धा दरेकरांचं नाव डिक्लेअर केलं की लगेच फक्त गट नेता म्हणून लगेच मान्य केलं, लगेच कामाला सुरुवात त्या ठिकाणी केली. असं हे व्यक्तिमत्व. आणि 58 वर्ष झाले ना सुजित सिंहाजी, अजून काय काहीच नाही. सलमान खानचं वय जवळपासून ते एवढंच.
सलमान खान त्याच्या घरचा असन, आपल्याला माहित नाही. आमचा धर्मेंद्र सुजित सिंग ठाकूर आहे. आमचा आमचा ते त्यांच्या घरचे असते. आता जरी ईश्वराला इथं भैरवनाथाचं ठाणं आहे सोनारीला, भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो, हे भैरवनाथा राहिलेलं दुखणं सुद्धा बरं कर रे, लवकरात लवकर आमच्या माणसाला जरा घरा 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 फिरू दे, कारण ते घरा घरा फिरले तमाम सर्वसामान्य कार्यकर्त्याचं भलं होईल, बाकी त्याचं स्वतःचं भलं काही कधी त्यांनी पाहिलेलं नाही. म्हणून इथं भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता ग्रामविकास मंत्री आलेले अतिशय तरुणपणी जयकुमारजीचं खरोखर अभिनंदन करतो. मी तुम्हाला पाहिलेलं आहे, मला वाटतं तुमची सुद्धा चौथी का पाचवी टर्म आहे, चौथी. पहिल्या टर्मला मी निवडून आलेलं पाहिले, दुसऱ्या टर्मला पाहिले. त्या कृष्णा ताकारी ह्या त्या योजनेमधून पाणी कसं आणायचं, काय कसं आणायचं, हे सगळं मी तुमच्या रूपाने पाहिलं. आणि मी तुमच्या जागेवर अण्णासाहेब डांगेंना पाहिलेलं आहे. अण्णासाहेब डांगे 95 ते 99 मला वाटतं आपले ग्रामविकास मंत्री होते. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना त्या RR Patil साहेबांना त्या जागेवर पाहिलं आणि गिरीश महाजन साहेबांना सुद्धा त्या जागेवर. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा मागच्या कालावधीत ग्रामविकास खाता अतिशय सुंदर सांभाळलं, अजिबात कुठेही डंक सुद्धा लागून दिला नाही, कसली चर्चा होऊन दिली नाही, काय नाही. आणि माझी विनंती आपल्याला की गिरीश महाजन साहेबांनी जसं खातं चालवलं त्याच्यापेक्षा सुद्धा एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. आणि RR पाटलांनी फुकटच्या ज्या योजना आणल्या होत्या, तुम्ही पैशाच्या योजना आणू नका. RR कशात प्रसिद्ध झाला माहितीये का? संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान. गावाने माणसं तर धुतली, गाव आणि प्रेशरवर गावातली गाढवं सुद्धा धुवून काढली. तंटामुक्ती योजना RRचीच होती. तुम्हाला सांगतो, तंटामुक्तीचे अध्यक्ष लोक खुश, फक्त पैसे योजनेवर लोक खुश होतात असं. आणि तुम्ही तरुण आहात, जिद्दी आहात, मी जिद्द पाहिली तुमच्याकड. अरे एवढं पायाचं अतिशय बेकार ऍक्सिडेंट झालेला असताना सुद्धा असं वाटत होतं हा माणूस काम करेल का नाही, पण तरी सुद्धा जिद्दीनं.
मिळवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलंय. जयकुमारजी, तुम्हाला एकच विनंती आहे, बिगर पैशाच्या योजना काय आणा बरं का. आणि बऱ्याचशा गावात असं चाललंय बरं का जयकुमारजी, गावाचे एक आडनावाचा माणूस इकडे गेले, दुसऱ्या आडनावाचा गाव तिकडं वस्ती झाली, तिसऱ्या आडनावाची इकडं वस्ती झाली, चौथ्या आडनावाची, गावात 10% सुद्धा लोक राहिले नाही काय काय भागात. आता गाव करण्याचं ते त्याच्यात 25-15 मध्ये ऍड करा बरं का, म्हणजे गावात किमान जिल्हा परिषदेची शाळा आणि लेकरांना खेळायला तरी जागा राहील. आणि लोक राहिले नाही. तुमच्या इकडे राहतात का नाही मला नाही माहित, तुमच्या इकडे असंच आहे का? आमच्या इकडे असं नाही तर तुमच्या असायच्या जागेवर ह्याला मला कुठाने हाणून नाही पलीकडे गेला. त्याच्यामुळं गाव सपाटीकरणाची योजना आणा, जिल्हा परिषदेचं शाळाचं ग्राउंड तयार करा आणि शाळेला सुद्धा चांगलं महत्व एवढीच या ठिकाणी करतो. आणि तुम जो साल साल के दिन हो 50,000. सुजित सिंहजी, मला माहिती आहे दिन 50,000 कधीच होणार नाही, साल के दिन 365च राहणार आहे बरं का. पण हे 300 जे दिवस आहे 100व्या वर्षापर्यंत तुमचे चालत राहावे आणि तुम्ही ज्यावेळेस 100 वर्षाचे होता आम्ही सगळे सुद्धा तुमच्या सत्काराला येऊ, एवढीच प्रार्थना मी भैरवनाथाच्या चरणी करतो आणि आपली सर्वांची रजा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा.